कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगडमधील कोलाड हे ठिकाण खास रिव्हर राफ्टिंगसाठी प्रसिद्ध आहे. कुंडलिका या दक्षिण भागातील वेगवान वाहणाऱ्या नद्यांमधील प्रसिद्ध नदी, या नदीवरती रिव्हर राफ्टिंगचा थरार अनुभवला जातो. साजे ते कामत असा बारा किलोमीटरचा राफ्टिंग थरार अ-, अनुभवण्यासाठी हजारो पर्यटक दाखल झाले आहेत. तज्ज्ञ अनुभवी गाईड व स्पेशल बचाव पथक तैनात असल्याने पर्यटक रिव्हर राफ्टिंगचा थरार बिनधास्तपणे अनुभवतायत. पर्यटकांना भुरळ घालणारा हा खेळ सारेजणच अनुभवू पाहत आहेत.
सगळे मुंबईतून आहोत, खार आणि सायनवरून. आम्ही इथे पहिल्यांदाच रिव्हर राफ्टिंगसाठी आलो होतो. खूप ऐकून होतो. आम्ही साधारण एक पंधरा आणि सोळा लोकं आलोत आणि त्याच्यानंतर दहा लोकांनी अगोदर ठरवलं, पण इथे आल्यानंतर इकडचं सगळं माहोल बघितला आणि इकडच्या ज्या सुरक्षा योजना त्याही पाहिल्या आणि असं लक्षात आलं की खूप मजा आहे, म्हणून आणि लोकांनी आम्हाला जॉईन केलं. म्हणजे आपल्या ग्रुपमधल्या आम्ही साधारण बारा ते तेरा लोकांनी आज रिव्हर राफ्टिंग इथे केलेलं आहे. खूप थरार आहे, मजा आहे, पण थोडासा आज पा पाऊस कमी असल्यामुळे पाण्याला फोर्स थोडासा कमी होता, त्याच्यामुळे अजून मजा आली असती. सेफ्टीच्या सगळ्या म्हणजे सुरक्षेच्या सगळ्या इथे उपाययोजना आहेत, तरीही अजून हा जो आपण म्हणू शकतो हा एक एक मोठा स्पोर्टिंग स्पोर्ट्सचा एक प्रकारच आहे, तो थोडासा अजून काहीतरी ह्याच्यातून करता येईल. जसं आपण बाकीच्या राज्यात पाहतो किंवा बाकीच्या देशात पाहतो की या सगळ्या ॲक्टिव्हिटीज अजून चांगल्या प्रोफेशनली केल्या जातात, त्याच्यामुळे उत्पन्नही इकडच्या लोकांचं वाढतं. इकडच्या लोकांचं उत्पन्न कसं वाढावं आणि महाराष्ट्र राज्यात हे चांगले उपक्रम कसे राबवता येईल ते पाहायला हवं, जेणेकरून अजून खूप सारी लोकं येतील. जसे उत्तराखंडात आणि बाकीच्या राज्यांमध्ये हा एक जो ही ॲक्टिव्हिटी खूप खूप अतिशय मोठ्या प्रकारे केली जाते महाराष्ट्रात आणि खास करून कोलाडमध्ये आपल्या जवळ, मुंबईच्या अगदी जवळ, साधारण दोन अडीच की तासाच्या अंतरावर हे ॲक्टिव्हिटी असेल. खूप मजा येईल अजून जर चांगल्या पद्धतीने केलं तर.
हिरवाईने नटलेल्या या परिसरात कोलाड रिव्हर राफ्टिंगचा या साहसी व लोकप्रिय खेळाचे पर्यटकांना खास आकर्षण आहे. नदीतून राफ्ट मार्फत भटकंती करून आगळी वेगळी मजा अनुभवता येणारी ही उत्तम राफ्टिंग आहे. अठरा वर्षांपासून पुढे असणाऱ्या युवकांना या रिव्हर राफ्टिंगचा प्रवेश दिला जातो. कुंडलिका नदीवरती रिव्हर राफ्टिंगचा थरार अनुभवायला पर्यटकांना परिपूर्ण माहिती व प्रशिक्षण देखील दिले जाते.
अपने सब दोस्तों के साथ आया हूँ मुंबई से. बहुत ही नैसर्गिक, बहुत ही अच्छा लोकेशन है. सबको चालीस पैंतालीस के पहले इधर आना है. बहुत सिक्योर है, बहुत मजा करोगे इधर आओगे. एक बार आओ, अनुभव लो और जाओ, कभी मिस मत करो. लाइफ टाइम वन अपॉर्चुनिटी है. बकेट लिस्ट होना चाहिए आपका, इधर आना चाहिए. वरून मित्रांनो आलो आहे, काल आलो, आराम केलं, आज मॉर्निंगला इथे आलो. सकाळी इथे कुंडलिका रिव्हरमध्ये इथून जो राफ्टिंग केली आहे त्याचा अनुभव खूप चांगला आहे. सकाळ सर्वांनी इथे यायचा, एकदा या, मजा घ्या. तुम्ही चाळीस पंचेचाळीस उमर पल अगोदर इथे या आणि एन्जॉय करा, मिस नका करू. आणि इथे सर्व टाईपचं तुम्हाला सुविधा आहे, तुम्ही या.
आता कोलाडच्या रिव्हर राफ्टिंगकडे पर्यटकांची पावले वळायला लागली असून मोठी गर्दी उसळलेली पाहायला मिळत आहे. थरार, साहस आणि निसर्ग सौंदर्याच्या अद्वितीय रिव्हर राफ्टिंग अनुभूतीसाठी पर्यटकांची कोलाडला पहिली पसंती मिळते. पावसाळ्यात कोलाडमध्ये पर्यटक व्हाईट रिव्हर राफ्टिंगचा थरार अनुभव घेऊन सुखावतोय.
आणि खूपच चांगला एक्सपिरियन्स झाला आहे आम्हाला आणि खूपच मेमोरेबल आहे. आम्ही नेक्स्ट मंथला परत येणार इकडे हंड्रेड पर्सेंट.
किती जण आलेलात आपण?
आम्ही दहा जण आलेलो आणि सगळ्यांना खूपच मजा आली, खूपच छान.